सुखा सारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक 40. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालिटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. समर्थ रामदास स्वामी वेळोवेळी या मनाला उपदेश देताना सांगतात, हे सज्जन मना. अगोदर मनाला त्यांनी गोंजारले की मनाला सज्जन म्हटलेले, हे सज्जन मना, तू काय कर तर त्या एका भगवंताजवळ, त्या राघवाजवळ, त्या श्रीरामाजवळ तू वस्ती कर. ती वस्ती करण्यासाठी काय करायला पाहिजे? मना पाविजे सर्व ही सुख जेथे. सुख कुठल्या ठिकाणी आहे बरं? सुख नाही कोठी आली या संसारा. ह्या संसारामध्ये जर कुठे सुख नाहीये, मग सुख कुठे आहे नेमकं? दुःख बांधवडे आहे संसार. आपण तर सगळेजण हे परमार्थिक ह्या प्रपंचामध्ये आहोत आणि प्रपंचामध्ये सुख नाहीये, ह्या नश्वर देहामध्ये सुख नाहीये, मग सुख कुठे आहे? ह्या देहामध्ये असून सुखाचा उपभोग घेण्यासाठी काय केलं पाहिजे आपण? तर त्या भगवंताची जवळ वस्ती केली पाहिजे, त्या भगवंताला चित्तामध्ये आठवलं पाहिजे. आपण सतत आपल्या डोळ्यासमोर त्या भगवंताची मूर्ती, त्या भगवंताचं चिंतन आपलं नित्यकर्म करत असताना केलं पाहिजे. सुख डोळा पाहे तैशीच ते उभी राहे. ह्या डोळ्याने सुख पाहिलं पाहिजे. मनामध्ये सतत सतत भगवंताचा विचार पाहिजे.
भाजी तर संपत नाही कोणाची.
श्री विठ्ठल काय की हा आपण या देहामध्ये आहोत. संत तुकाराम महाराजांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे, देह तव असे भोगाचे अधीन. आपला जो हा देह आहे हा भोगाच्या अधीन आहे. त्याचे सुखशीन क्षणभंगुर. ह्या देहाला जे काही सुख होत आहे ते क्षणभंगुर आहे. अविनाश जोडी देवा पायी भाव, कल्याणाचा ठाव सकळही. क्षणभंगुर हा येथील पसारा, आली आकारा अवघेची नाशे. हा सगळा जो आपण पसारा आहे हा नाश पावणार आहे. आणि समर्थ काय म्हणतात, मना पाविजे सर्व ही सुख जेथे. मग ह्या मनाला कुठे सुख मिळणार आहे? तर त्या भगवंताजवळ सुख मिळणार आहे.
मना सज्जना राघवी वस्ती कीजे, त्या भगवान परमात्म्याजवळ तुम्ही वस्ती केली. वस्ती केली म्हणजे नेमकं काय केलं, कुठे जाऊन राहिलात? या चराचरामध्ये तुम्ही कुठे असा, सर्व विश्वामध्ये तो व्यापून राहिलेला आहे, असं कुठेच ठावरिता नाहीये. मग तुम्हाला वेगळ्या ठिकाणी वस्ती करायची गरज नाहीये ना. मना राघवे वस्ती कीजे, तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी भगवंत तुमच्या जवळच आहे. फक्त तुम्ही काय केलं पाहिजे, विवेकी कुडी कल्पना पालटीजे. ह्या देहामध्ये तुम्ही जे आहात ना, ह्या देहामध्ये जी कुडी जी कल्पना आहे आपल्या आपल्या मनामध्ये जी काही वासना कल्पना विचार जे आहेत ना, आचार विचार, याचा विचार केला पाहिजे. आपण सतत त्या एका भगवान परमात्म्याचे चिंतन केलं पाहिजे. आपण काय करतोय की आपलं चिंतन हे सगळं प्रपंचाचं आहे, परमात्म्याचं चिंतन नाहीये. आणि मग त्याच्यामुळे काय होतंय, सुख नाहीये. सर्व सुख जर आपल्याला पाहिजे असेल ना, तर त्या भगवंताच्या पायापाशी आहे, त्याच्या चरणापाशी आहे, त्याच्याजवळ वस्ती केल्यानंतरच आहे, त्याच्याशी सलगी केल्यानंतर आहे. वस्ती करायची म्हणजे काय, की त्या भगवान परमात्म्याशी आपण मैत्री करायची आणि आपण कायम सतत त्याचं चिंतन करायचं. आपण सुखासाठी धडपड करतो आहोत, तर त्या भगवंत परमात्म्याजवळ सुख आहे हे आपण आपल्या मनाला कायम बिंबवायचं. कारण श्री समर्थ स्वामी काय म्हणतात, प्रत्येक वेळेस ते मनाला उपदेश करतात, हे मना तू अमुक गोष्ट कर, तू तमुक गोष्ट कर. आणि वारंवार आपण त्या मनाला सांगितलं, मग एकदा दोनदा सांगून ते मन ऐकत नाहीये, ते आडवेळ घेत असतं. आणि त्याला काय करायचं, त्याची सवय लावायची, त्याला चटक लावायची. जसं एखाद्या मागच्या चिंतनामध्ये ताईंनी सांगितलं, मूर्खाच्या लक्षणामध्ये वाईट गोष्टीची सवय लवकर लागते, पण चांगल्या गोष्टी सवय लावण्यासाठी अट्टाहास करावा लागतो. तर अट्टाहास करण्यासाठी काय करायचं, की चांगली सवय लावण्यासाठी त्याला ते एकदा दोनदा नाही म्हणेल, ते मन ऐकणार नाहीये, पण त्याला वारंवार तिथे वळून आणावं लागतं. आणि एकदा त्या मनाला वारंवार त्या ठिकाणी वळून आणलं ना की त्याला त्याची गोडी लागते. आणि मनाचा स्वभाव असा आहे की एकदा त्याला त्याची गोडी लागली ना की ते दुसरीकडे धाव घेत नाही. तर त्या मनाला काय सांगायचे की तुला जर चांगलं सुख प्राप्त व्हायचं असेल तर हे म्हणा, तू त्या भगवंताजवळ, तर त्या श्रीरामाजवळ, त्या भगवान परमात्म्याजवळ, त्याच्याजवळ तू कायम नित्य नेम राहत जा. तू तिथे राहिला म्हणजे तुला इतर विचार मनामध्ये येणारच नाही, काही झालं तरी.
तुझ्यातला विवेक जागृत होईल. मनाला सांगायचे की तुझ्यातला विवेक तू कायम जागृत ठेव. विवेकाबद्दल संत कबीरजींनी खूप छान म्हटलेलं आहे. ज्याचा विवेक जागृत असतो तो काय करतो, सुपामध्ये आपण धान्य पाखडतो. सूप काय करतं, त्याच्यातला जो भुसा कोंडा आहे ना तो बाजूला काढतं आणि शुद्ध धान्य जवळ ठेवतं. तसं आपण आपला विवेक कायम जागृत ठेवायचा त्या सुपासारखा. सूप फोलकट बाहेर टाकतं आणि चांगलं धान्य जवळ ठेवतं. त्याला माहिती आहे की चांगलं धान्य हे कामाचं आहे आणि फोलकट हे निकामी आहे. जे असत्य आहे ते टाकून द्यावं आणि जे सत्य आहे, जे सार सारा सार आसार जे आहे ना त्याचा विचार करावा घ्यावा नेहमी. आज मनुष्य काय झालं की सुखाच्या पाठीमागे धावतो. या सुख या विश्वामध्ये कुठेच नाहीये, पण आशा मोठी आहे आणि सुख प्राप्त करता येतं. सुख क्षणभंगूर आहे, पण आत्मिक सुखाचा आनंद घ्यायचा असेल तर त्या भगवान परमात्म्याजवळ चिरंतर सुख आहे. कारण तो भगवान परमात्माच कसा आहे की सुखाची खाण आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. ह्या डोळ्याने त्या भगवान परमात्म्याची मूर्ती पाहिली की सुखाचा आनंद मिळतो. नाहीतर काय होत आहे, जीवा कर्मयोगी जन्म झाला परी शेवटी काळमुखी निवाला, असं आपल्याला जीवन नको आहे ना. कर्मयोगाने आपलं जीवन मिळालेलं आहे. त्या जीवनामध्ये सुखाचा आनंद जर घ्यायचा असेल तर त्या भगवान परमात्म्याची काय केली पाहिजे, सतत आठवण केली पाहिजे, त्याच्या चिंतनामध्ये राहिले पाहिजे, त्याचे चरित्र गायले पाहिजे. भगवान परमात्म्याने काय केलेलं आहे की सर्व जीवांना सुख दिलेलं आहे. ज्या ज्या संतांनी त्या भगवान परमात्म्याची आराधना केली, विश्वामध्ये जे दीनदुबळे आहेत त्यांचं दुःख जाणलं आणि त्यांना काय झालं की त्या दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपला आनंद शोधावा नेहमी. दुसऱ्याचं जे दुःख असेल ते दुःख कमी कसं करता येईल, मला त्याच्यासाठी काय करता येईल, मी काय केलं तर त्याला थोडंसं सुख मिळेल, याचा सतत विचार करावा. आपण नेहमी आपल्यापेक्षा जे लहान आहेत त्यांचा विचार करावा, जे आपल्याकडे आहे आणि इतरांकडे नाहीये त्याचा विचार करावा. माझ्याकडे गाडी आहे आणि दुसऱ्याकडे सायकल आहे, मग मी त्याच्यापेक्षा सुखी आहे, तर मी त्याला सुख देण्यासाठी काय करू शकतो? तर किमान इतकं जरी केलं तर मी माझ्याकडे जे काही ही वैभव संपत्ती आहे तिचा बडेजाव करू नये. तिच्यामुळे सुद्धा काही जणांना दुःख होत असतं आणि ते जर दुःख टाळायचं असेल ना तर आपण विश्वातल्या लहानातल्या लहानासारखं आहोत त्याच्यासारखं वागावं.
भगवान परमात्म्याने जगात या सृष्टीमध्ये सर्वांना सुख देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण घेण्यासाठी प्रत्येकाची झोळी कशी आहे? वेगळ्या स्वरूपाची आहे.
फाटकी.
बरोबर आहे, फाटकी झोळी आहे. पण आपण काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. मला आज अनेक जणांनी प्रश्न विचारला की देवाने आम्हाला काय दिलं. त्यांना एकच प्रश्न त्यांनी विचारावा, सकाळी उठल्यानंतर सूर्य सर्वांना सूर्यप्रकाश देतो. हा गरीब श्रीमंत असा तो दुजाभाव करीत नाहीये. गंगा वाहत असती, ती म्हणत नाहीये की फक्त जे पापी आहेत त्यांनी पाणी पिऊ नये आणि जे पुण्यवान त्यांनी पापी, ती सर्वांसाठी वाहत असते. तिचा उपयोग कोणी कसा करायचा ते ज्याच्या ठरवायचं असतं. झाड प्रत्येकाला सावली देत असतं, फळं देत असतं, फुल देत असतं, ते कधी दुजाभाव करत नाहीये. म्हणजे ह्या सृष्टीकडून काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, त्या आपण शिकल्या पाहिजेत. तसं भगवंताने सर्वांसाठी सृष्टी निर्माण केलेली आहे, तिचा उपयोग कसा घ्यायचा, कोणी घ्यायचा हे ठरवलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय लागतं की आपलं मन जे आहे ना ते मन शुद्ध असावं लागतं. म्हणून समर्थ आपल्या मनाला उपदेश करतात. काय होतं की आपलं मन जे दुःखाला जे कारण आहे ना ते आपण स्वतः आहोत, आपलं मन दुःखाला कारण आहे. म्हणून त्या मनाला वारंवार उपदेश करायचा असतो की हे मना, तू दुसऱ्याच्या सुखाने तू दुःखी होऊ नकोस, दुसऱ्याच्या सुखामध्ये तू स्वतःचं सुख मान. झाडून काढलेला नारळ आतमध्ये कसं आहे आपल्याला समजत नाही, कधी समजतो तो तो फोडल्यानंतर समजतो. तसं भगवंताचं कसं आहे, आपण जेव्हा त्याच्या जवळ जाऊ, त्याचं चिंतन करू, त्याची आराधना करू, आणि एकदा का आपल्याला त्याची गोडी लागली की मग आपल्याला कळतं की खरा आनंद कशामध्ये आहे. आनंद घेण्याचा प्रयत्न वेळोवेळ प्रत्येकाने करावा. दुःख पावलं पावली आहे आणि सुख सुद्धा पावलं पावली आहे. तुम्ही काय घ्यायचं हे ठरवायचं असतं. तुमचा विचार जो आहे ना, विचार कसा आहे त्याचं सगळं अवलंबून असतं. दूध पवित्र आणि गोड तरी पाशीच्या पदराआड. आपण त्या गोचरीसारखं नाही राहायचं. कारण कदम महाराजांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे, वेळोवेळी तो हा दृष्टांत देतात. दूध पवित्र आहे, गोड आहे, तरी पाशीच्या पदराआड आहे. तसं सुख जवळ आहे, पण ते कुठे आहे? भगवंताजवळ आहे. आपण भगवंताच्या दारात आहोत. आपण फक्त काय करायचे, अज्ञानाची एक पायरी ओलांडायची फक्त, आणि त्याच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा, मग निश्चित अमृत मिळेल. आज चिंतनामध्ये इतकंच. जय जय रघुवीर समर्थ.